सावीचा जीव धोक्यात, दामिनीचा प्लॅन फ्लॉप, धैर्याला बसला मोठा धक्का. नमस्कार, टी व्ही सिक्स मराठी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि रोमॅन्टिक वळणावरून उभी आहे. मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच प्रदर्शित झालेला आहे. मागील एपिसोडमध्ये आपण बघितलं असेल की इरा जी आहे ही धैर्याला घेऊन मंदिरात लग्न करण्यासाठी घेऊन जाते. तिथे गेल्यावर धैर्याला मोठा धक्का बसतो. तो लग्न करण्यास नकार देतो. तो इराला बाजूला घेऊन समजावण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु इरा ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. धैर्य तिला म्हणतो की मला तुमच्यासोबत असं लपून लग्न नाही करायचंय, सर्वांसमोर सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन तुमच्यासोबत मला लग्न करायचं आहे, जरा धीर धरा असं तो इराला सांगतो. परंतु तेवढ्यात त्याला सावीचा व्हिडिओ कॉल येतो आणि धैर्य इराचे तोंड दाबून सावीला बोलतो, परंतु सावीला संशय जातो. तिथे घंटी वाजते आणि ती सावी जी आहे ती सावी धैर्याला विचारते की धैर्य तुम्ही कुठे आहात? तेव्हा तो सांगतो की मी मीटिंगला जात असताना वाटात एक मंदिर आला आणि त्या मंदिरात मी दर्शन घेण्यासाठी आलो. तेवढ्यात त्याला धैर्य असा आवाज येतो. तेव्हा ती म्हणते की धैर्य कोण आहे तिथे? तेव्हा तो म्हणतो सावी मी तुम्हाला नंतर कॉल करतो, मला आता मीटिंगला जाण्यात उशीर होतोय असं तो तिला म्हणतो. त्यानंतर फोन ठेवल्यानंतर जो धैर्य हा धैर्य पुन्हा इराला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो. तो म्हणतो की मी तुमच्यासोबत आत्ताच लग्न नाही करू शकत, त्याला थोडा वेळ आहे अजून असं तो तिला म्हणतो. परंतु आज तुमचा वाढदिवस आहे ना, आपण इथे अभिषेक करू, एवढं तर मी तुमच्यासाठी करू शकतो. आणि ती मान्य होते आणि त्यानंतर तो अभिषेक करण्यासाठी तिला घेऊन मंदिरामध्ये जातो. परंतु इथं जो येणारा प्रोमो आहे हा खूपच धमाकेदार असणार आहे, कारण की जी सावी आहे ही सावी नि जशी घरी पोचते तशी नीताच्या तेलाच्या पायरीवर पाय देण्यात असते. तेवढ्यात सावी तिला थांबवते, म्हणते थांबा वहिनी, नीता वहिनी थांबा असं ती म्हणते. आणि जी सावी ही स्वतः त्या पायरीवर जाते आणि जशी ती पायरीवर पाय देते तशी ती पायरीवरून खाली पडत पडत एकदम बेशुद्ध पडते. आणि आता बेशुद्ध पडल्यानंतर हा जो कॉल आहे हा कॉल धैर्याला येतो आणि जसा धैर्याला हे कळतं की सावी पायरीवरून खाली पडली आहे, तो सर्व जो अभिषेक आहे हा अभिषेक सोडून देतो आणि पळत मंदिरातून बाहेर येतो. इरा त्याच्या मागच असते. इरा त्याला आवाज देते, धैर्य थांबा, धैर्य थांबा, पण तो काही थांबत नाही आणि तो त्याची कार घेऊन स्वतः घराकडे रवाना होतो एकटाच आणि इराला तिथे सोडून देतो. आता जो येणारा एपिसोड आहे हा खूपच धमाकेदार असणार आहे, कारण की आता जी नेमकी इरा आहे हा इरा नेमकी रागाच्या भरात काय करेल आता हे पाहणे सुद्धा महत्त्वाचे ठरणार आहे. आणि त्यानंतर आता जो भास्कर आणि दामिनीचा जो प्लॅन फसलेला आहे हा फक्त सावीमुळेच प्लॅन फसलेला आहे, कारण की त्यांना सावी घरी यायच्या आधी नीताचं सर्व जे हे आहे त्यांना ते उरकून घ्यायचं होतं आणि नीराज नीताचं जे बाळ आहे ते त्यांना पाडायचं होतं, परंतु सावीमुळे त्यांचा जो प्लॅन आहे प्लॅन आहे हा पूर्णपणे फसलेला आहे. सावीने नीतावरचं सर्व संकट हे तिच्या अंगावरती घेतलेलं आहे. आता जी दामिनी आहे ही दामिनी रागाच्या भरात नेमके काय करेल, दामिनी आणि इरा मिळून नेमकं सावीच्या विरोधात दुसरं काही कांड करेल का हे पाहणे सुद्धा इथे महत्त्वाचे ठरणार आहे. वेल, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.